Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
काळी दौलत खान येथील हत्या आणि दंगलीच्या गुन्ह्यातील आरोपीस जामीन. काळी दौलत खान येथे दिनांक तीन डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी दोन गटात मारामारी झाली होती. त्यात एक युवक ठार तर दुसरा युवक जखमी झाला होता. या घटनेनंतर गावात जाळपोळ झाल्याची घटना उघडकीस आली होती. या घटनेनंतर अनेक जण जखमी झाले होते. दुकाने लुटण्याची घटना उघडकीस आली होती. पुसद ग्रामीण पोलीस ठाण्यात अपराध क्रमांक पाचशे चाळीस अब्लिक दोन हजार एकवीस कलम तीनशे दोन, तीनशे सात, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे चार, एकशे अठ्ठ्याऐंशी, तीनशे तेवीस, I P C चारशे पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस कायद्याच्या कलम एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यात एकूण सहा आरोपींना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या सय्यद कलीम सय्यद हाफिज नावाच्या आरोपीने त्याच्या वकिलामार्फत नियमित जामीन अर्ज दाखल केला होता, ज्यामध्ये आरोपींनी केलेल्या हल्ल्यामुळे कोणाचाही मृत्यू झाला नसल्याचे म्हटले होते आणि ज्या व्यक्तीने वार केले त्या व्यक्तीचे वैद्यकीय प्रमाणपत्र आज संशय निर्माण करीत आहेत. या मुद्द्याचा युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा सत्र न्यायालय क्रमांक एक पुसद यांनी जामीन अर्ज फेटाळून लावला होता. तर सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काही अटी आणि शर्तींवर जामीन अर्ज मंजूर करण्यात आला. आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट तहसीन अहमद अब्दुल वहाब यांनी युक्तिवाद केला.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.